नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सोयाबीनच्या भावावर प्रचंड परिणाम करणारी अपडेट की आता देशांतर्गत बाजारात प्रचंड वाढली या ठिकाणी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात प्रचंड वाढली या ठिकाणी सोयाबीनची विक्री. मग देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री का वाढली, देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री किती वाढली आणि या वाढलेल्या विक्रीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावावरती या ठिकाणी कसा होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर एक शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सोयाबीनच्या भावावर प्रचंड परिणाम करणारी अपडेट की देशांतर्गत बाजारात आता प्रचंड वाढली या ठिकाणी सोयाबीनची विक्री. मग देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री का वाढली, देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री किती वाढली आणि या वाढलेल्या विक्रीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, याबद्दल अधिक माहिती घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात दिवसाला सोयाबीनची आवक किती होत आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, गेल्या वर्षी या दिवसामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची जी आवक म्हणजे विक्री होती ती जवळपास एक लाख वीस हजार क्विंटल ते एक लाख पन्नास हजार क्विंटलच्या दरम्यान होती. आजच्या कंडिशनला देशामध्ये सोयाबीनची आवक पावणे दोन लाख क्विंटल ते दोन लाख क्विंटलच्या दरम्यान आहे. ही वाढलेली विक्री कशामुळे वाढली आहे तर ब्राझील आणि अर्जेंटिनाचा जो सोयाबीनचा माल आहे तो मार्च मध्ये येईल, भविष्यात लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि या सर्वांमुळे सोयाबीनचा बाजारभाव आणखीन जास्त कोसळू शकतो.
या भीतीपोटी हवालदिल झालेला कास्तकार बांधव पॅनिक सेलिंग करत आहे, म्हणजे भीतीपोटी विक्री करत आहे. आणि यामुळे कुठेतरी देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव दबावात दिसत आहे. यासाठी एक कारण नाहीये, पण हे एक महत्वाचं कारण आहे. जोपर्यंत देशामध्ये हा विक्रीचा जो असणारा अनुराग या पद्धतीनं जारी राहील तोपर्यंत देशामध्ये सोयाबीनचा भाव दबावातच राहणार. जाणकारांच्या मते फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री कमी होणार आहे. जर असं घडलं तर फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा भाव आपल्याला दोन तीनशे न वाढून सुरुवातीला चार हजार आठशे पार आणि त्यानंतर पाच हजारापर्यंत पोहोचताना दिसू शकतो, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर मित्रांनो, इथून पुढे आर्थिक गरजेनुसार प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.